sunil tatkare साहेबांच्या प्रचारासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय devendra fadnavis साहेब, महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय sunil tatkare साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रशांतजी ठाकूर, महेंद्रजी दळवी, महेंद्रजी थोरवे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, महायुतीचे सर्व महिला आघाडी, युवकांचे सगळे पदाधिकारी आणि माननीय sunil tatkare साहेबांना विजयी करण्याचा संकल्प घेऊन आलेले सर्वच या भागातील बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम धैर्यशील पाटलांना मनापासून धन्यवाद देतो. त्याने आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी माननीय sunil tatkare साहेबांच्या प्रचारासाठी देवेंद्रजींना या ठिकाणी बोलवलं आणि एका विराट सभेचं आपण आयोजन केलं. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि या पावन भूमीतनं महायुतीचेच उमेदवार sunil tatkare साहेब खासदार होतील याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. परंतु हे सगळं करत असताना विरोधकांनी रचलेला डाव देखील आपण सगळ्यांनी ओळखणं गरजेचं आहे. काल परवा काही जाहीरनामे प्रसिद्ध झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. काल उबाठाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. पण आज मी eknath shinde साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर मंत्रिमंडळामध्ये काम करतोय, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे किती खोटे जाहीरनामे जरी जाहीर झाले तरी चार तारखेच्या मतमोजणीनंतर देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. उबाठाच्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या विभागाबद्दल देखील लिहिलं गेलंय. त्याच्यामध्ये असं लिहिलंय की गुजरातला जे काही उद्योग गेले ते आणण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारांच्या अहवालामध्ये असं लिहिलंय की आम्ही काही घटकांना एक लाख रुपये देणार आहोत.
मला असं वाटतं की लिहायला काही पैसे पडत नाहीत. ज्यांची सत्ताच येणार नाही त्यांनी एक लाख रुपये लिहायची काही आवश्यकता नव्हती. अजून किती लिहिले असते तरी जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही हे देखील त्यांना माहिती आहे. आणि उद्योग क्षेत्राच्या बाबतीमध्ये देवेंद्रजी आज स्वतः व्यासपीठावर आहेत आणि मी त्याचा प्रामाणिकपणाचा साक्षीदार आहे की मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळी डावोसला गेलो होतो एक लाख सदतीस हजार कोटीचे एमओयू केले होते आणि या वर्षी eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळी डावोसला गेलो त्या पूर्ण प्रक्रियेवर आदरणीय देवेंद्रजी लक्ष ठेवून होते. या वर्षी तीन लाख बहात्तर हजार कोटीचे एमओयू नुसते आम्ही एमओयू केले नाही तर त्याची अंमलबजावणी करण्याचं काम देखील आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांना स्वतःचं अस्तित्व राहिलेलं नाही त्यांनी आम्हाला अस्तित्वाची लढाई शिकवण्याची काही आवश्यकता नाही. आपली स्मरणशक्ती फार छोटी असते. उद्योगांवर बोलतायत, उद्योजकांवर बोलतायत, पण एका पोलीस अधिकाऱ्याला स्वतःच्या अधिकारामध्ये पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेऊन जो शिवसेनेचा म्हणजे उबाठाचा पदाधिकारी होता त्याला शंभर कोटी रुपयाची वसुलीचे अधिकार दिले आणि त्याच्या माध्यमातूनच अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवण्याचं काम कुणी केलं याचं उत्तर देखील भविष्यामध्ये महाराष्ट्राला द्यावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीची दहशत पसरवण्याचं काम मागच्या अडीच वर्षामध्ये झालं म्हणूनच उद्योग गेले. परंतु देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की महाराष्ट्र पुन्हा एकदा परकीय गुंतवणूक गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे आणि भविष्यातली पंचवीस वर्ष आता तो एक नंबरलाच राहील ही देखील माझी खात्री आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे, आपण सगळ्यांनी कुठेतरी ठरवून घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीनं निवडणूक ही लोकसभेची आहे, काही लोक ग्रामपंचायतीची निवडणूक असल्यासारखे विषय मांडण्याचा प्रयत्न करतायत. ज्या आनंद गीतेने या जिल्ह्यामध्ये देवेंद्रजी असं सांगितलं होतं की मागचे आमचे जे पक्षप्रमुख होते ते शरद पवार साहेबांच्या आहारी गेलेले आहेत, shivsena संपवण्याचा त्यांचा डाव आहे, पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पूर्वीची shivsena कॅप्चर केलेली आहे आणि पूर्वीचे पक्षप्रमुख हे शरद पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत, हे आनंद गीतेंचं भाषण होतं. परंतु आता आनंद गीते साहेब परत बदलले, निवडणुकीला उभे राहिले. आज शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी उबाठा चालते त्या महायुतीचे उमेदवार म्हणून आनंद गीते काम करतायत. पण मी जिल्ह्याच्या वतीनं सांगतो, रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजींना, रवींद्र चव्हाण साहेबांना आणि sunil tatkare साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून हमी देतो की रायगड जेवढा मताधिक्यामध्ये पुढे राहील तेवढाच पुढे रत्नागिरी जिल्हा देखील राहील आणि sunil tatkare साहेबांचा विजय सुखकर होईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, ही लढाई sunil tatkare साहेबांची आणि आनंद गीतेंची लढाई नाही, ही लढाई नरेंद्र मोदी साहेबांची आणि कमकुवत नेतृत्व राहुल गांधींची आहे. त्या राहुल गांधींना पुन्हा एकदा घरी बसवण्यासाठी आपण पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना मतदान केलं पाहिजे, म्हणजे sunil tatkare साहेबांना मतदान केलं पाहिजे. एवढीच कळकळीची विनंती या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला करतो. आणि मला खात्री आहे की महायुतीचे पंचेचाळीस खासदार निवडून जात असताना फार मोठ्या मताधिक्यानं sunil tatkare साहेब रत्नागिरी रायगडचे खासदार म्हणून दिल्लीमध्ये असतील हा विश्वास बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.